स्वामी तिन्ही जगांचा आईविना भिकारी. कृष्ण, कर्ण, छत्रपती संभाजी महाराज या महान व्यक्तींच्या आयुष्यात एक साम्य दिसून येतं. त्यांना त्यांच्या खऱ्या आईपासून तर दूर जावं लागलं, पण त्यांना घडवणाऱ्या, त्यांना वाढवणाऱ्या त्यांच्या मानलेल्या आईचं महत्त्व आपल्याला विसरता येणार नाही. कृष्णाला यशोदेने, कर्णाला राधाईने, तसंच छत्रपती संभाजी महाराजांना त्यांच्या धाराऊ आईने मातृत्व दिलं. 1657मध्ये जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला, तेव्हा सईबाईंची तब्येत दीर्घ आजारामुळे खालावली. पुढे जाऊन 1659 साली छत्रपती संभाजी महाराज 2 वर्षाचे असताना त्या जग सोडून चालल्या गेल्या. सईबाईंच्या आजारादरम्यान शंभूराजांना दूध पाजणार कोण, हा प्रश्न उद्भवला. एका राजाला रणांगणात घडवायचं असेल तर त्याला मातृत्वाची छाया हवीच. म्हणूनच जिजाऊंनी पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या कापूरहोळ गावातील तुकोजी गाडे पाटील यांच्या पत्नी धाराऊ यांना शंभूराजांच्या संगोपनासाठी बोलवलं. त्यांना दोन मुले असताना देखील त्यांनी शंभू महाराजांना तिसऱ्या मुलासारखं सांभाळलं. त्यांना दूध पाजलं, त्यांना शौर्याची शिकवण दिली, त्यांना संस्कार दिले. त्यांनी शंभू महाराजांना कधीच सईबाईंची उणीव भासू दिली नाही. अशीच माहिती जाणून घ्यायसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे.